नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. रात्री आम्ही खिरकिया या गावी दादागुरू यांच्या आश्रमामध्ये मुक्कामी होतो. आज दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस. आज आमच्या परिक्रमेचा एकशे सातवा दिवस. आम्ही सकाळी साडेसहा वाजताच निघालो. आता खिरकिया गावाच्या बाहेर आलो आहे आम्ही. समोर एक गाव पहिलं दिसतंय कुठलं तरी झाडाच्या पलीकडे. आता तिथे पोहोचू आम्ही. आणि खिरकिया गावापासून आम्ही तीन पॉईंट तीन किलोमीटर पुढे आलेलो आहोत. आणि सकाळी जेवढं चालाल तेवढा रस्ता पण अंतर कट होतं आणि परिक्रमेला सकाळचा आनंद खूप घेता येतो. खूप छान वाटतं सकाळी चालायला आणि पाठीवर ओझं पण कमी वाटतं सकाळी. खूप छान वाटतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. हे पोखरणी गाव आलंय.
नर्मदे हर. नर्मदे हर बाबाजी. नर्मदे हर. नर्मदे हर मैया. लोकांची सकाळची कामं चालू आहेत. जो तो आपापल्या कामामध्ये गुंतलेला आहे. नर्मदे हर. हर हर नर्मदे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया.
नर्मदे. हमारे फोटो भी तुम्हारे घर भिजवा दी.
जी.
मैंने हमारे फोटो भी तुम्हारे घर भिजवा दी.
हा, हे खिकरिया गावचं हनुमान मंदिर आहे. जय श्रीराम, जय हनुमान. नर्मदे हर. हा रस्त्यालाच आश्रम आहे, मा नर्मदा आश्रम. सुरेख. माई की बगिया. नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही ह्या आश्रमामध्ये गेलो होतो, पण कोणीच नाही तिथे. एक व्यक्ती बहुतेक सेवा करणारा, तो झोपलेला होता बाहेरच. आणि परिक्रमावासी हे बहुतेक सकाळी सात वाजच्या सात वाजेच्या आतच निघून जातात, तर ते सगळे निघून गेलेले दिसले. थोडं अस्ताव्यस्त दिसलं आतमध्ये, म्हणजे परिक्रमावासी होते तिथे. मग आम्ही तिथेच ओट्यावर बसलो आणि थोडासा आमच्या जवळचा बालभोग घेतला, थोडं आराम केला, दहा मिनटं थांबलो तिथे आणि निघालो. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे धनोरा गाव आलेलं आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
अरे मैं इधर आने तो इधर है पानी आनी यही पी लीजिए जल्दी. अरे तो यही पानी पी लेनी.
है ना? नर्मदे हर. नर्मदे दे दो चाय.
ह्या रोडवरनं खूप मोठमोठाले अवजड वाहनं जात आहेत. नर्मदे हर. रस्ता पण पाहिजे तेवढा मोठा नाही आहे आणि चांगला नाही आहे. सगळे खाच खळगे आहे रस्त्यांवर, तरी इतके अवजड वाहनं जात आहेत इथनं. खूप अवजड आणि कंटिन्यू चालू आहे. आता तरी थोडे कमी झालेत. खूप रस्ता खराब आहे आणि अवजड वाहनं सारखे चालू आहेत कंटिन्यू.
वो रास्ता आने जाने का बाबा जी डाल तो दिया आपने। अभी ऐसे किनारे रख दो, भोजन करने के बाद फिर बिछा लेना।
इथे आम्ही दुपारच्या भोजन प्रसादासाठी थांबलोय आरामासाठी. लोक कपडे धुत आहेत काही.
हे बाबांनी आत्ता स्वयंपाक केला एवढ्या जणांचा.
हो गया सबका. आजा आजा, पहले भोजन कर लो, चलो.
मोटर बंद कर दीजिए आप.
आ नहीं रहा हूँ, आ जाओ, निकालो अपनी अपनी थाली.
जी. हे असे बसणार आहेत आम्ही आता जेवायला. <laughs> नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर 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 नर्मदे. हे गहू काढायचं यंत्र आहे बनवायचं. आणि आता हा जो गहू आहे तो काढला इथे आणि गहू बनवतायत. त्याला गहू मळणी यंत्र म्हणतात. आता सव्वा चार झालेत. आम्हाला आश्रमातून निघून अर्धा तास झालाय. नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर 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 नर्मदे. आता साडेचार होत आलेले आहेत आणि पुढे सात किलोमीटरवर राजापुरी गाव आहे, तिथे आम्ही निघालेलो आहोत. आनंदात निघालेलो आहोत. नर्मदे हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे. आत्ताच चालत असताना रोडवरनं एक बस चाललेली होती, ती आमच्याजवळ येऊन थांबली आणि दरवाजातून कंडक्टरने आम्हाला एक द्रोण दिलं द्राक्ष भरलेलं आणि मग ती बस पुढे गेली निघून. नर्मदे हर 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 नर्मदे. हे गाव आलंय नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर. जय श्रीराम, जय हनुमान. आम्ही ज्या आश्रमामध्ये थांबलेलो आहोत तेथील पंचमुखी हनुमान मंदिर आहे. हे खूप छान आहे.
ही इथे आम्ही आहोत समोर. इकडे स्वयंपाक चाललाय आणि इकडे धुनी आहे बाबांची आणि इकडे महादेवाचं बाबाजी पूजा करतायत. नर्मदे हर. आम्ही इकडे आलो हनुमानचं दर्शन घ्यायला, तर त्याने लगेच आम्हाला बोलवलंय बसायला.
ला मैया फोटो लेके आता जा.
नर्मदे हर. <laughs> हा मुलगा खूप भोळा आहे, इथे काम करायला आलेला आहे, सेवा देतो इथे. आम्ही आरती करत होतो तर आमच्याजवळ येऊन बसला होता आणि खूप वेळ त्यांनी अगदी मन लावून हनुमान चालिसा सुद्धा ऐकली. आता मी त्याला म्हटले की तुला येते का हनुमान चालिसा? तो म्हटला हा आती आहे. खूप छान. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे.
ये सेवा कर रहे हैं बाबा जी. हाँ भगवान.
हा नर्मदे हर, नर्मदे. अरे अरे रहने दो बेटा, रहने दो.